बाबासाहेबांनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं होतं की या लोकांना प्रतिनिधित्व देत असताना कलम तीनशे पस्तीस नुसार जे गुणवत्तेचं धोरण आहे त्याच्याशी कुठलीही तडजोड करायची नाही. राज्याच्या यादीत नाहीत पण केंद्राच्या यादीत आहेत अशा जातींना सुद्धा राज्यात आरक्षण द्यायचं. मग याला पर्याय जर असेल तर मग प्रत्येक वेळी ओबीसीतल्या काही ठराविक जातींचं नुकसान होतंय किंवा ठराविक वर्गांना त्याचं नुकसान सोसावं लागणार आहे, म्हणून मराठा समाजानं किंवा ओबीसीतल्या छोट्या जातींनी नुकसान का सहन करायचं, याचा काहीतरी विचार होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे एक तर तुम्ही त्याला आरक्षण देण्यासाठी रिपोर्ट चुकीचा बनवलाय किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीनं समाजातल्या प्रगत लोकांना फायदा व्हावा म्हणून त्या आरक्षणाची क्रिमिलेयरची आर्थिक उत्पन्नाची मर्यादा वाढवायला लागलाय. जर शंभर टक्के संविधान इम्प्लिमेंट करायचं ठरवलं आणि प्रत्येकाने एक्सेप्ट केलं की बाबा मी इथं पात्र नाहीये, मी इथं गेलं नाही पाहिजे, तर ते होऊ शकते. पण मानवी स्वभाव आहे, सगळ्याला फुकट पाहिजे, त्याला काय इलाज नाही, प्रत्येकाला वाटते मलाच मिळलं पाहिजे.
आणि मलाच मिळालं पाहिजे. मराठा आरक्षण म्हटलं की आपल्याला आठवतात लाखोंचे मोर्चे, आंदोलनं आणि मतभेद, वेगवेगळ्या विचारांना समर्थन करणारे वेगवेगळे गट. काही जण म्हणतात की आम्हाला मरा आम्ही क्षत्रिय आहेत, आम्ही मराठा आहेत, आम्हाला आरक्षण नको आहे. तर काही जण म्हणतात आम्हाला आरक्षण हवं आहे पण फक्त मराठा म्हणून. तर काहींचं मत आहे की मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणून आरक्षण मिळालं तरी चालेल. हे सगळं असताना आरक्षण तर हवंय पण ते कायदेशीर मार्गाने. मग मराठा समाज कायदेशीर लढाई लढतील का? तर हो, याचं उत्तर होय. प्रशांत भोसले प्रशांत भोसले सर हे मराठा समाजाला ओबीसी प्रवर प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी आणि फुगीर ओबीसी आरक्षण फेरसंरक्षणासाठी कायद्याची लढाई लढत आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहितीही नसेल की असं कोणीतरी कुठेतरी आहे जे मराठ्यांसाठी, मराठा आरक्षणासाठी कायद्याची लढाई लढत आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या शब्दात, त्यांच्या लढ्यासंदर्भात त्यांचे मनोगत. प्रशांत सर, आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा हा असेल की ही जी मराठा आरक्षणाची लढाई आहे ही खरंच जातीयवादी आहे का संविध संविधानिक आहे?
आरक्षणाचा आणि जातीचा असा संबंध जोडता येणं शक्य नाहीये, कारण कुठलाही समूह ज्याला बाबा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आधार देण्याची गरज आहे अशा प्रत्येक समूहासाठी आरक्षणाचे दरवाजे या देशाच्या संविधानानं उघडे केलेले आहेत. इंदिरा साहनीचा ज्यावेळी खटला आला त्यावेळी जातीचा रोल हा फक्त त्या समूहाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासलं जावं, एक आयडेंटिफिकेशनची खूण म्हणून जातीकडे बघितलं गेलेलं आहे. त्यामुळं आरक्षण मागणारी जात इतर जातींचा द्वेष करते किंवा तिनं आल्यानं इतरांचं नुकसान होणार आहे असा काही गैरसमज राजकीय फायद्यासाठी पसरवला जातो. परंतु आरक्षणाची लढाई ही एका सामाजिक उत्खननाची आणि एखाद्या गरजवंताला न्याय देऊन त्याला